तुमच्या कुठल्या तरी जुन्या केसचा विषय काढला, हे खोदकाम कोण करायलंय?
देवेंद्र फडणवीस.
डायरेक्टली नाव.
त्यांना काय भ्यायचा संबंध आहे का? डबल चाल करायच्या भानगडीत पडायचं नाही. मराठीच्या नादी पुन्हा लागू नये. त्यांनी जाणून बुजून ते हल्ला घडून आणला आणि ती नीट करून तसा बी नाही ऐकला तर त्याचं राजकीय आयुष्यच खलास करून टाकतो आम्ही. शांत राहून सुद्धा किती गेम करता येते हे सुद्धा मी राज्याला पहिल्यांदा दाखवले आहे.
समजा मुंबईला गेले आणि मागच्या वेळेस जसं वाशीमध्ये अडवणूक झाली त्यावेळेस सुद्धा अशी अडवणूक झाली आणि फोर्सेसचा वापर केला तर?
ते बिचारे शेतकरी होते, मराठी, एवढा हलक्यात नाही घ्यायचा मराठ्यांना. मराठा समाज हीच आपली सगळी फळी आहे. आपली शक्ती बळ मराठा समाजाची. ही सगळी यंत्रणा प्रशासनाची कोलमडली होती, सगळी यंत्रणा इतकी लावली होती त्यांनी, पूर्ण कोलमडली होती, कोणाचंच काय चालत नव्हतं. एका तालुक्यातून 50,000 गाडी काढायची, मग ते फोर व्हीलर असत नाही तर टू व्हीलर असत, पण मुंबईत मात्र 29 ऑगस्टला यायचं. इतके तुटून येणार आहेत की आम्हाला 100 किलोमीटर लाईन आम्हालाच पुरणार नाही. तुम्ही आज लिहून ठेवा आणि रेकॉर्ड पण झाले. श्रीमंत मराठ्याला वाटतं मराठी मोठे होऊ नये, श्रीमंत धनगराला वाटत असून धनगर मोठे होऊ नये, पण आपण तर गरिबीतून आलो ना, आपल्याला धनगराचेही कष्टात माहिती आहेत आणि मराठीचेही कष्ट माहिती आहेत, तर आपण गरिबासाठी लढायचं. आणि ती शब्द गेलेला आहे, मी लढणार आहे. तर राजा तर कोणीच शिकू शकत नाही. पूर्ण राजा आपल्या हयाती बी गेल्या तरी आपल्याला कळणार बी नाही ना, आपण शिकून घेऊ पण शकत नाही.
महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आत्महत्या मराठा समाजाच्या आणि त्या 90% पेक्षा जास्त. हे गणित कुठल्या प्रकारचं आहे?
गोरगरिबाला माझ्याबद्दल विश्वास हेच काम करू शकतो, पण सगळ्या पक्षातले नेते माझ्यावर जळायला लागले. माझं आणि एखाद्या मंत्र्याचं पटलं नाही म्हणून रागराग करून मी समाजाचं नुकसान करत नाही माझ्यासाठी.
आज तुमच्यामुळे भरपूर लोक सभागृहात गेली आणि भरपूर लोक घरी पण बसली. तुम्ही राजकीय व्यक्तिमत्व आहेत का नाही?
नाही नाही, मला तुम्ही राजकीय प्रश्नच विचारू नका, मला कोणीच चांगलं वाटत नाही. हा, पुरायला लावून टाका.
पण भविष्यात कधी तुम्ही मुख्यमंत्री झाला?
तुम्हाला आता सांगणार नाही मी, मला सांगायचं नव्हतं, सांगू रे सांगू रे सांगू रे.